माजी मंत्री आणि भाजपा नेते हर्षवर्धन पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करत असल्याची घोषणा केली. इंदापूर इथं आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधत पाटील यांनी भाजपाला सोडचिठ्ठी देत असल्याचं सांगितलं. गेल्या दहा वर्षात इंदापूरच्या जनतेवर अन्याय झाल्याचं सांगत आपल्या पाठीशी असलेल्या कार्यकर्त्यांच्या सहमतीनं पवार यांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला असं पाटील यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि शरद पवार यांच्याशी चर्चा सुरू होती, त्यानंतरच हा निर्णय घेतला असं सांगत माझ्यासह माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे असं पाटील म्हणाले.
अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता आणि मी आज आपल्यासमोर हे घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो. ते मी आपल्याला सर्वांना या प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो. आता.